नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली कल्याणातील गृहप्रकल्प प्रदर्शनाला भेट. एम सी एच आयच्या गृहप्रदर्शनामुळे एका छताखाली ग्राहकाला सर्व गोष्टी उपलब्ध होत असून शहराच्या विकासात एम सी एच आयचे योगदान महत्त्वपूर्ण असल्याचे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. क्रेडाय एम सी एच आय कल्याण डोंबिवली युनिटच्या वतीने कल्याणमधील फडके मैदानात तेराव्या गृह प्रकल्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं. शनिवारी या प्रदर्शनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली. यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, एम सी एच आयचे अध्यक्ष भरत छेडा, रवी पाटील, थारवानी इन्फ्रास्ट्रक्चरचे एम डी मोहन थारवानी आदी मान्यवर उपस्थित होते. थारवानी समूहाच्या वतीने यावेळी मुख्यमंत्र्यांचे स्वागत करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी बोलताना सांगितले की स्वप्नातले घर शोधायला माणसे इकडे तिकडे फिरत असतात, मात्र या ठिकाणी गृहप्रकल्प बँका आहेत, लोन घेणारे आहेत, लोन देणारे देखील आहे. यामुळे घराच्या शोधासाठी असणाऱ्या लोकांना एकाच छताखाली सर्व बाबी उपलब्ध होतात. दरवर्षी नियोजनबद्ध एक्सपोचे आयोजन केले जाते. मुंबई ठाण्यानंतर विकसित होणारे शहर कल्याण असून एम सी एच आयच्या माध्यमातून केवळ घर बांधून ग्राहकांना विकून फक्त पैसे न कमवता शहराच्या विकासात देखील एम सी एच आयचे योगदान आहे. The bureau report, Discovery T V News.
मनापासून शुभेच्छा देतो. भरतभाई जरा जल्दी में है, लवकर जायचं आहे, त्यामुळे मी सगळ्यांचे भाषण कट करून मी बोलतोय आपल्या सगळ्यांच्या वतीने. कल्याण क्रेडाई एम सी एच आयचा हा एक्सपो तेरावा आहे आणि अतिशय दरवर्षी नियोजनबद्ध असा हा एक्सपो या ठिकाणी आपण आयोजित करता. खरं म्हणजे घराच्या शोधात असणाऱ्या लोकांना एकाच छताखाली पुन्हा तानामध्ये भटकण्याची गरज नाही. एकाच छताखाली आपल्याला सर्व लोकांना घर हे स्वप्न असतं आणि स्वप्नातलं घर शोधायला माणसं इकडे तिकडे फिरतात, पण एका छताखाली तुम्ही बँक पण इकडे आहे, लोन देणारे पण इकडे आहे, मंजूर करणारे पण इकडे आणि घर देणारे पण इकडे. हिंदी में एक हिंदीतलं गाणं आहे, दो दीवाने शहर में रात में और दोपहर में आबोदाना ढूंढते हैं, आशियाना ढूंढते हैं. म्हणजे ते शोधत फिरतात पण तुम्ही त्यांना एका ठिकाणी आणता आणि.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.